नमस्कार, आज मी व्हन्नाळी ह्या गावी आलेलो आहे. तर इथं वैभव वाडकर म्हणून जे आपले जुने शेतकरी आहेत ते आपल्याकडून गेली बरेच दोन हजार वीसपासून आपली टेक्नॉलॉजी वापरतात. तर आत्ता त्यांना आपण All in one ह्या कंपनीचे ह्या ऊसासाठी टॉनिक दिले होते, तर त्याचा काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार साहेब, अं, मला सांगा तुमच्या हातात जे All in one आहे हे तुम्ही ह्या ऊसाला किती दिवसापूर्वी वापरलं होतं?
हां, नमस्कार. हां. एक दोन महिन्यामागे.
दोन महिन्यामागे.
हां.
आळवणी बरं घेतल्यापासून तुम्हाला साहेब यामध्ये काय रिझल्ट जाणवतो?
आळवण्या दोन, फवारण्या दोन. ऊसाची ग्रोथ म्हणा, पेरांची लांबी म्हणा, तिथनं क उंची म्हणा, जाडी म्हणा, रुंदी.
हां हां जाडी, पानाची रुंदी.
हां.
मग तुम्ही आता हे वापरलं, दोन आळवण्या दोन फवारण्या यांनी घेतल्या, तर ह्याच्या आधी हे वापरायच्या आधी असा ऊस तुमचा येत होता का?
हां. कधीच नाही आलं.
कधीच नाही आला. ही काढून लावण केलेली आहे काय ह्याच्या आधी कुठला दुसरं मशागत दुसरं पीक होतं?
सोयाबीन.
सोयाबीन होतं. सोयाबीन काढल्यानंतर त्यांनी इथं ही लावण केलेली आहे. तर हा प्लॉट आपला किती दिवसाचा आहे?
हा साधारण प पाच महिने जातो.
पाच महिन्याचा प्लॉट आहे. किती गुंठ्याचा आहे?
तो पस्तीस गुंठ्याचा.
पस्तीस गुंठ्याचा. पस्तीस गुंठ्यासाठी इथे यांनी All in one ही आपली टेक्नॉलॉजी वापरली, त्या रिझल्टही त्यांना चांगला आला. तर तुमच्यासारख्या आणि काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला दिला या औषधाबद्दल?
सर्व शेतकऱ्यांनी वापरावे अशी माझी इच्छा आहे.
हां, चांगला.
शंभर टक्के रिझल्ट आहे.
तर यांनी आपली All in वनला जी माहिती दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभारी आहे.